नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची शारीरिक शिक्षण आणि आरोग्याची कार्यपुस्तिका व नोंदवही अभ्यासणार आहोत. आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून या वहीमध्ये जे काही आपल्याला लेखन कार्य करायचं आहे ते पूर्ण पाहणार आहोत. त्यात स्वाध्याय आहेत, प्रकल्प आहेत, उपक्रम कार्य आहे, काही कृती आहेत. या ठिकाणी आपल्याला या विषयाची अनुक्रमणिका देण्यात आलेली आहे आणि या पद्धतीने या क्रमानुसार आपल्याला संपूर्ण कार्य हे एकाच व्हिडिओच्या माध्यमातून कंप्लीट करायचं आहे. हा आपला मूल्यमापन आराखडा आहे प्रथम सत्र आणि द्वितीय सत्रासाठी. एकूण 100 गुणांचा हा पेपर आहे आणि 60 गुणांच्या पुढे जर आपल्याला मार्क्स मिळाले तर अ श्रेणीही मिळत असते. ही वही कंप्लीट केल्यावर आपल्याला अ श्रेणीही नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे इतर विषयांच्या या ऐच्छिक विषयांच्या वह्या पूर्ण करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. प्रकरण पहिले, क्रियाशीलता, त्यावर आधारित स्वाध्याय. व्हिडिओ जास्त मोठा व्हायला नको म्हणून मी आपल्याला फक्त सर्व प्रश्नांची उत्तरं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला ज्या ठिकाणी लिखाणकाम करायचं असेल किंवा घाई होत असेल त्या ठिकाणी आपण व्हिडिओ थांबवायचा आहे आणि आपलं लिखाणकाम कंप्लीट करायचं आहे. बघा, हे पेज नंबर 11वरचं लेखन कार्य, त्यानंतर पेज नंबर 12, प्रकरण दुसरे, योगासने व प्राणायाम यावर आधारित स्वाध्याय, पेज नंबर 22, नंतर प्रकरण तिसरे, आरोग्य व आहारशास्त्र, त्यावरील स्वाध्याय पेज नंबर 40वर देण्यात आला आहे, तो पहा आणि पूर्ण करा.
चौथं प्रकरण प्रथमोपचार, त्यावर आधारित स्वाध्याय कार्य. त्यानंतर पाचवं प्रकरण मानवी शरीर आणि खेळतंत्रे एक शास्त्रीय दृष्टिकोन, या प्रकरणावर आधारित स्वाध्याय पेज नंबर 60वर देण्यात आलेला आहे. सहावं प्रकरण खेळ क्रीडा कौशल्यांचा विकास, त्यावर आधारित स्वाध्याय पेज नंबर 70. सातवं प्रकरण आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आधारित स्वाध्याय पान नंबर 78वर. नंतर लेखन कार्य उपक्रम पेज नंबर 82वरील उपक्रम अहवाल लेखन. प्रोजेक्ट पेपरवर आपल्याला हा उपक्रम अहवाल लिहायचा आहे. त्यानंतर पेज नंबर 84वरचा प्रथम सत्र उपक्रम अहवाल लेखन या पद्धतीने कंप्लीट करायचं आहे.
छायाचित्र, निरीक्षण, अनुमान. त्यानंतर प्रथम सत्र उपक्रम अहवाल लेखन 2, पेज नंबर 86वर ही माहिती लिहायची आपल्याला. छायाचित्र, निरीक्षण. त्यानंतर द्वितीय सत्र उपक्रम अहवाल लेखन, पेज नंबर 88. छायाचित्र. त्यानंतर उपक्रम अहवाल लेखन 2. छायाचित्र, निरीक्षण, अनुमान, खेळ कौशल्य. त्यातला पेज नंबर 93वरचा माझा आवडता खेळ खो खो, त्याविषयीचा उपक्रम या पद्धतीने लिहा. त्यानंतर प्रथम सत्राचं खेळ कौशल्य, माझा आवडता खेळ अहवाल लेखन, लगोरी या खेळाबद्दल माहिती या ठिकाणी लिहिलेली. त्यानंतर द्वितीय सत्राचं कबड्डी खेळाबद्दल अहवाल लेखन. 2 उपक्रम प्रथम सत्राचे, 2 द्वितीय सत्राचे आणि प्रकल्प 2 प्रथम सत्र आणि 2 द्वितीय सत्राचे आपल्याला कंप्लीट करायचे. काय कबड्डी खेळातलं प्रावीण्य, फायदे, आवडण्याचे कारणं, व्यतिरिक्त व्हॉलीबॉल या खेळाबद्दल प्रकल्प.
त्यानंतर उंच उडी या खेळावर आधारित प्रकल्प कार्य. काही अतिरिक्त असे उपक्रम अहवाल लेखन आपण या ठिकाणी पाहत आहोत. प्रथमोपचार पेटी, द्वितीय सत्राचं उपक्रम अहवाल लेखन. आपल्याला दिलेल्या वहीमध्ये जे काही उपक्रम अहवाल दिलेले आहेत, प्रथम सत्र, द्वितीय सत्र, अशा पद्धतीने ते पूर्ण करायचे आहेत. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची शारीरिक शिक्षणाची कार्यपुस्तिका व नोंदवही कंप्लीट केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे संरक्षणशास्त्र, जलसुरक्षा, विज्ञान प्रात्यक्षिक, गणित प्रात्यक्षिक यांच्याही वह्या आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.